जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर. नमस्कार मित्रांनो, आपण मुरुम शहरातील महादेवनगर या भागात आहोत आणि महादेवनगर या भागामध्ये काही वर्षापूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी या ठिकाणी आपण हा जो खड्डा पाहत आहोत, या खड्ड्याच्या ठिकाणी एक टॉवर बसवण्यात आलं होतं आणि या टॉवरमुळे स्थानिक नागरिकांनी या टॉवरला विरोध केल्यामुळे त्या टॉवरच्या कंपनीने इथलं टॉवर काढलं आणि कारण त्यात काही वेगळ्या अडचणी होत्या असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं होतं. कंपनीच्या विरोधात सातत्याने नगर परिषद व इतर ठिकाणी त्यांनी तक्रार दिलेली होती, त्यामुळे ते काढण्यात आलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर या जागेचे मालक स्थानिक रहिवासी इथले असून हे दुसऱ्या ठिकाणी राहत जरी असले तरी त्यांच्या परवानगीने त्यांनी प्रोसेस करून या ठिकाणी टॉवरची सोय करण्यात आली आहे आणि त्यांनी ज्या पूर्वी अडचणी टॉवरमध्ये होत्या त्या यावेळेस टॉवरमध्ये अडचणी नाहीत असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. तर आपण या ठिकाणी कंपनीचे जे इंडस टॉवर्स लिमिटेड या कंपनीचेही पदाधिकारी या ठिकाणी आले आहेत, तसेच स्थानिक नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. याशिवाय या ठिकाणी कंपनीच्या वतीने पोलीस प्रोटेक्शन देखील बोलवण्यात आलेलं आहे. तरी आपण इथल्या स्थानिक नागरिकांचं व कंपनीच्या पदाधिकाऱ्यांचं आपण या ठिकाणी म्हणणं ऐकून घेऊयात. तर नागरिकांचा विरोध असण्याचं कारण काय हे आपण या ठिकाणी स्थानिक नागरिकांना विचारूयात. या ठिकाणी युवक आहेत, तरुण आहेत, तसेच टावर ज्यांच्या नावाने बसवलं जात आहे त्यांचे लिगली काही कागदपत्र आहेत ते देखील या ठिकाणी पाहिले जात आहेत. त्यामुळं कंपनीचे सगळे पदाधिकारी आहेत ते आपण जे व्हिडिओमध्ये पाहत आहोत हे इंडस टॉवर्स लिमिटेड कंपनीचे प्रमोदजी शिंदे हे प्रमुख आहेत. तर यांची आपण माहिती घेणार आहोत. तसेच मिनिस्ट्री डिपार्टमेंटकडून या ठिकाणी लिगली परवानगी देण्यात आली आहे असं यांचं स्थानिकांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांची माहिती घेऊया. आपण माहिती देत असल्याप्रमाणे आपण आत्ताच आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे की या ठिकाणी मुळात टॉवरच्या आवाजामुळे किंवा त्याच्या रेडिएशनमुळे अनेकांना त्रास झाला. तर या ठिकाणी आपण इथं अनेक स्थानिक नागरिक आहेत, त्यांची बातमी घेऊयात, माहिती घेऊयात, त्यांचं म्हणणं काय आहे. आणि हे ग्राउंड रिपोर्ट आहे, कंपनीच्या वतीनं जे लोक आलेले आहेत त्यांची आपण माहिती घेणार आहोत. स्थानिक नागरिक या ठिकाणी आहेत, आपण पाहत आहोत, त्यांच्याही काही प्रतिक्रिया आपण आपल्या चॅनलवरती दाखवत आहोत. या ठिकाणी आहेत नागरिक, त्यामध्ये तरुण युवक देखील आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. या टॉवरमुळे त्रास काय आहे आणि त्याबाबतीत माहिती काय आहे त्यांना आपण विचारूया.
एकंदरीत पाहायला गेलं तर गेली 3-4 वर्षापूर्वी इथे एक टावर म्हणजे 5-6 वर्ष टावर उभा होता. ते टावर मुंडाशे जे आहेत त्यांच्या जागेवरती त्यांच्या मालकीचं टावर होतं. तिथल्या त्यांनी त्याच्या अगोदरही इथल्या कुठल्या स्थानिक लोकांचं कुठलं परमिशन घेतलं नव्हतं, आजूबाजू चतुर्सीमा कोणाचीच परमिशन घेतली नव्हती, त्यांनी उभा केला होता आणि लोकांचा विरोधसुद्धा नव्हता. परंतु त्या टावरमुळं इथल्या स्थानिक लोकांना अनेक प्रकारचा त्रास झाला. त्रास म्हणजे काय, इथं जे आहेत महादेव विभूते यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. हे समोर इथं पेशंट आहेत, यांना पॅरालिसिसचा अटॅक झाला आला, कमीत कमी 10 ते 15 लाख रुपये यांना घरातले घालावे लागले. 10 ते 15 लाख रुपये, 1-2 रुपये नाही, अख्खं घर यांचं रस्त्यावरती आलं त्या टावरमुळेच. त्याचे जे ध्वनी प्रदूषण होतं ते हाय लेवलचं होतं, त्यामुळं अनेक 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 लोकांना त्रास झाला. त्याच्यामध्ये हे एक समोर आहेत, हे जे आहेत बिराजा सुरेश जाधव यांचं आवाज पूर्णपणे गेलं त्याच टावरमुळं, त्याची पूर्ण आवाज गेलं. त्यांच्या घरातलीच त्यांची सून यांचं पोट खाली झालं. ह्या अशा अनेक भयानक भयानक घटना त्या टावरमुळं इथल्या स्थानिक लोकांना त्रास झाला. त्यावेळेस लोक हे अज्ञानी आहेत सगळे, कोणाला असं काय इतकं म्हणजे हे करणार नाहीत लोक. तक्रार रोजचं करून खाणारे, रोजचं शेतावर काबाड कष्ट करून खाणारे, त्यांना काय याची कल्पना झाली की ह्याच्यामुळे आम्हाला उडाले. ज्यावेळेस काही लोकांनी यांना सांगितलं त्यावेळेस ह्या गोष्टी त्यांना लक्षात आल्या. हे सोप्या गोष्टी नाहीत. रोजचं 200-300 रुपये कामाला जाणाऱ्या व्यक्तीला जर 10-15 लाख रुपये दवाखान्याला घालावे लागत असतील तर त्याचं अख्खं घर रस्त्यावरती नाही. हे सगळं कशामुळे चालू आहे तर काही जणांना आर्थिक हित मिळत आहे, ह्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. मग
आता तुमचं काय म्हणणं आहे नेमकं? अगोदर त्यांनी जो टावरमुळे लोकांना त्रास झाला म्हणून त्याच्यामुळे आवाज येत होता, त्यामुळे ते टावर काढला. आता विदाऊट आवाजचं टावर आहे, जनरेटरवर आहे आणि सोलरच्या माध्यमातून ते टावर करत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आमचं प्रामाणिक म्हणणं हेच आहे की तुम्ही अगोदरच्या टावरला आम्ही काय विरोध केला नाही. आमचं काय विरोध करण्यामागचं कारण काय, आम्ही रोजचं काबाड कष्ट करणारे माणसं, आम्ही विरोध करून त्यांचं आणि आमचं काय भांडण नाही, त्यांचं आणि आमचं काय कुठले बंधाऱ्याचे भांडण नाहीत. आमचं प्रामाणिक म्हणणं आहे काय आम्हाला त्रास होऊ नये, आम्ही गोरगरीब लोक आहोत, रोजचं काबाड कष्ट करून खाणारे लोक आहोत, आम्हाला त्यांचं काय बंधारा नाही, ह्या गोष्टी होऊ नये. अगोदर आम्हाला अनेक त्रास झाले, आमचे घरं उघड्यावरती आलेत, हे घरात झोप येत नाही, हे म्हातारे रात्रभर झोपत नाहीत, हेच घराला घर चिटकून आहे आजोबाचं. ह्या गोष्टी सातत्याने होत आहेत. आम्हाला तुम्ही खात्री द्या ना, तुम्हाला ते त्या ज्या अधिकारी आहेत, जे टावरचे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांना जेव्हा आम्ही बोलतोय ते सुद्धा आरेरावीची भाषा आम्हाला बोललेत, रागानं आमच्याच अंगावरती येऊ लागलेत, सर्व तुम्हाला दाखवत नाही अशी भाषा वापरू लागलेत.
आमच्या घरचे आमच्या
एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आमचा अधिकार आहे ना, तुम्ही आमच्या घराच्या बाजूला टावर उभा लागले तर आम्ही विचारण्याचं तुमचं कर्तव्य आहे. आम्ही तुम्हाला नम्रतेने विचारतो तर तुम्ही ते बी गोष्टी हे करत नाहीत, तुम्हीच उलट आणि आमच्या अंगावरती येत आहेत, तुम्हीच आमच्यावरती पोलीस बळाचा वापर करून आला, त्यांनी पोलीस प्रोटेक्शन आणून आमच्यावरती आणि दमदाटी करू लागलेत. सर्वसामान्याचा आवाज दाबण्याचा एक प्रकारे हे प्रयत्न चालू आहे. आणि आमचं काय त्याच्या पलीकडे नाही, आम्ही बी नियमानं सांगतो ना, नियमानं बोलतो सर आम्हाला दाखवा फक्त, जर तुम्हाला करायचं तर 100% करा, कारण तुमची ताकद सध्या आहे, तुम्ही पोलिसांचं बळ आणलाय, तुम्ही अनेक गोष्टी दाखवत आहेत, आम्ही बी नियमानं जाऊ. हे जे लोकांना त्रास होऊ लागले ना, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ह्याच्या पलीकडे आम्हाला दुसरं काय म्हणायचं नाही.
कंपनीचं म्हणणं आहे त्यांनी सर्व परवानग्या घेऊन आलेले आहेत, तर ते त्यांच्या पद्धतीनं कायद्याने करणार आहेत. तुम्ही स्थानिक नागरिक आता पुढे कोणत्या पद्धतीने काम करणार आहात?
आम्ही कुठल्याच प्रकारचं संमती दिली.
एक विनम्रतेने सांगतो, तुम्ही परवाने आणलेत ना, हे आजूबाजूला घर आहे, तुम्ही म्हणता 50 मीटरच्या आतमध्ये घराला घर चिटकून आहे, 1 फुटाचं अंतर नाही.
नियमामध्ये आहे हे, टावरच्या नियमामध्ये ना 50 फुटाच्या नंतर डिस्टन्स ठेवून नियमामध्ये नाही. ते कसलं नियम, कसं परमिशन दिलं कंपनीनं, कसं कलेक्टरांनी, कशा बाकीच्या गोष्टी झाल्या. दुसरी गोष्ट काय, ह्या आता ह्या लोकांची परमिशनची गरज नाही म्हणतात, पण लोकांना त्रास व्हायला तुम्ही विश्वासात तर घ्या ना त्यांना. त्या लोकांचं घर ज्या चतुर्सीमा आहे, समोर घर आहे, ह्या लोकांचं ह्यांना विश्वासात तरी घ्या. ते पण नाही, तुम्ही आरेरावी करून पोलीस बळाचा वापर करून आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय का? मग ह्यांना जो त्रास झालाय, ज्या अगोदरच्या तुम्ही म्हणता ना, त्यांनी स्वतः कबूल करतात, आदरणीय मला का त्यांनी स्वतः कबूल करतात की ते अगोदरचा त्रास देणार होतं आणि आता देणार नाही. मग अगोदरचा त्रास ह्यांचं भरपाई द्या, मग तुमच्या कंपनीच्या लोकांना बोला ह्यांचा भरपाई द्या, ह्यांचा आवाज मिळवून द्या, ह्यांचं जे घर बुडालं त्यांचं ते द्या, त्याच्या बाईचं जे झालंय ते लेकरू पडलं ते तिचं कोण आणून देणार आहे, ते करून देणार. इथे एक अटॅक होऊन मेलं त्याला कोण देणार, तुम्ही भरून द्या, मग ते उभा करा लगेच. हे स्थानिक लोकांची दाहकता आहे.
पुढे काय
हे हे जे हे आग आहे ना पोटात, हे घर जळालेत म्हणून हे आग आहे, अनेकांचे घर जळालेत, ह्यामुळे आमचं प्रामाणिक विनम्रतेनं हात जोडून त्यांना विनंती आहे की सर आम्हाला विश्वासात घ्या, आम्हाला सांगा.
स्थानिक नागरिक म्हणून तुम्हा सर्वांचं आता पुढचं पाऊल काय?
आमचं पुढचं पाऊल हेच राहणार आहे. त्यांनी जर त्यांच्या पोलिसाचा बळाचा वापर करून जर त्यांनी उभा करत असेल तर आम्ही संदेशीर मार्गानं नियमानं आम्ही सुद्धा आमची तक्रार दाखल करू, तहसीलदार साहेबांकडे जाऊ, जिल्हाधिकारी साहेबांकडे जाऊ, इथले म्हणजे मुरुमचे पोलीस स्टेशन आहे त्यांच्याकडे तक्रार दाखल करू, त्याचे जे नियमानुसार आम्हाला जाता येईल त्या पद्धतीनं आम्ही बी जाऊ, त्यांनी बी नियमानं जाऊ द्या.
6 वर्षापासून टावर आहे इथं जुनं एअरटेलचं. पहिले आमची आई वारली, आम्हाला समजून आलं नाही. नंतर परत मला पॅरलाइज झालं. माझे 10 ते 15 लाख रुपये दवाखान्याचा खर्च आला.
हे टावरमुळे
टावरमुळंच मला 100%
अगोदरच्या टावरमध्ये जरा आवाज वगैरे येत होता, आता आवाज येणार नाही असं त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
आवाज
आता त्यांनी कमी आवाजाचा बसवतो म्हणायला लागले.
ते काही राहू दे, आम्ही आमचं भरपाई करून द्या. आम्ही मरलो, आमचं माणूस तयार करून द्या.
मग आता कमी आवाज आणि ते सोलरवर वगैरे आहे तर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही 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 नाही, लांब बसवायचं, गाव सोडून, आमच्या घरं सोडून त्यांच्या घरावर नेऊन बसवा, ज्यांना दिलं तुम्हाला जागा त्यांच्या.
किंवा या ठिकाणी टावरबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझ्या घरला एक 2 फूट बे अंतर नाही, त्या 2 फुटाच्या लागून टावर बसवलेला आहे. पारलेस झालं आहे डाव्या पायाला.
मग आता तुमची अडचण काय नेमकं?
अडचण का, माझं 50 फूट सोडून टावर बसव म्हणा, माझ्या घरात चिटकून बसवलेलं आहे. मला तकलीफ होऊ लागली साहेब.
एकंदरीत या सर्व गोष्टी पाहता महादेवनगर येथील महादेव मंदिराजवळ मुस्लिम कब्रस्तानच्या गावाकडील बाजूस इंडस टॉवर्स लिमिटेड कंपनीकडून नवीन मोबाईल टॉवर उभारण्यात येणार आहे.
आप्पासाहेब मुंडासे यांच्या मालकीच्या 30 बाय 40 म्हणजेच 1200 स्क्वेअर फूट जागा ॲक्वायर करण्यात, अधिग्रहण करण्यात आली असून या जागेत टी आकाराचा बेसमेंट उभा करून त्याच्याबरोबर मध्यभागात हा टॉवर उभा केला जाणार आहे. कंपनीचे अधिकारी प्रमोद यांनी या प्रकारची माहिती दिली. हा टॉवर विदाऊट डीजी म्हणजे डिझेल जनरेटरचा नसून या ठिकाणी सौर ऊर्जेच्या मदतीने चालणार आहे. त्यामुळे कोणताही आवाज येणार नसल्याचे त्यांनी सांगितले. परंतु स्थानिक नागरिकांनी याला तीव्र विरोध दर्शवला आहे. याआधी या ठिकाणी उभारण्यात आलेल्या टॉवरमुळे मोठ्या आवाजाचा त्रास होत होता. तसेच त्या टॉवरमुळे अनेकांना आजार झाले असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. काही लोकांना पॅरालिसिस, कर्णबधिरता आणि अन्य आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्याचा दावा नागरिकांनी केला आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी टॉवर उभा करू देणार नाही असा ठाम पवित्रा त्यांनी घेतला असल्याचे निदर्शनास आले. कंपनीने स्थानिकांच्या आक्षेपानंतर टॉवरच्या स्थानात बदल करण्याची तयारी दर्शवली असून शेजारी असलेल्या घरापासून ते 7 मीटर अंतरावर लांब हलवण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र तरी देखील स्थानिक रहिवाशांनी हे देखील मान्य नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की नागरिकांच्या जीवाला धोका असेल तर हा टॉवर येथे बसू द्यायचा नाही. स्थानिकांच्या मोठ्या प्रमाणावर विरोध पाहता इंडस टॉवर्स लिमिटेड कंपनीने पोलीस संरक्षण घेऊन यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी कायदेशीर लढा देण्याची तयारी दर्शवली असून यावर पुढील काय घडामोडी होतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या प्रकरणावर पुढील अपडेट्स आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलवर नजर ठेवा. ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.